नमस्कार मंडळी, तर हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. याच्यामध्ये मी माझं नाव, माझं गाव, मी कुठं राहते, आता सध्या कुठं आहेत, माझे मिस्टर काय करतात, मला मुलं किती आहे, हे सगळं काही मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्याच्या आधी तर माझ्या चॅनलचं नाव मी ठेवलेलं आहे नंदा लाईफस्टाईल. आता माझं नाव नंदा आहे बरं का. माझ्या लग्न झालंय ना तेव्हापासून माझं नाव चेंज झालंय. त्याच्या अगोदर माझं दुसरं नाव होता, म्हणजे मम्मीकडचं दुसरं होता आणि सासरकडे गेले तेव्हा दुसरं नाव ठरलंय. तर म्हणजे काय म्हणतात ना, लग्न निघत नाही, तसं झालं होतं माझ्यासोबत, म्हणून तसं नाव माझं चेंज केलं होता. तर माझं पूर्ण नाव ना नंदा विजय खोकड आहेत. म्हणजे माझ्या मिस्टरांचं नाव विजय आहेत आणि माझं सरनेम खोकड आहे. तर मी कुठं राहते, माझं गाव कोणतं, हे सगळं काही मी आता तुम्हाला सांगतीये. तर माझं गाव आहे खामगाव, तो बदनापूर तालुक्यामध्ये येतोय. आणि माझं माहेर माहेर बोलले तर माझ्या सासरच्या गावाकडून आहे ना फक्त 5 मिनिटं लागतात यायला, म्हणजे 5 मिनिटाचाच रस्ता आहे, खूप जवळ आहे, जास्त लांब नाहीये. मला म्हणजे टेन्शनच नाही जायचं बोलले तर 5 मिनिटात आवरायचं आणि निघायचं, एवढ्या जवळ आहे, तर मला काहीच वाटत नाही. पहिले म्हणजे मी सुरुवातीला तिथे राहायची ना तर मी 5 मिनिटात माझ्या मम्मीच्याकडे जायची, पण आता तसं काहीच राहिलं नाही. मी लांब आले थोडेसे तर मग लांबच झालोय. तर आता सध्या मी कुठं राहतीये तर संभाजीनगरला राहते मी. आणि पहिले मी मुंबईला राहायची, एकच वर्ष झालंय मला इथे येऊन. पहिले 7 वर्ष आम्ही मुंबईला काढले आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आलोय. आता म्हणजे माझे मिस्टर काय करतात, मला मुलं किती आहे, तर मला एकच मुलगा आहे आणि माझे मिस्टर गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत. त्याचं डिपार्टमेंट वगैरे आता सध्या तरी मी तुम्हाला सांगत नाहीये, पण नक्कीच पुढे तुम्हाला मी सांगेल. बाकीचं दुसरं म्हणजे तुम्हाला काही विचारायचं असेल माझ्याबद्दल तर मी नक्कीच सांगेल. आता सध्या तरी मी तुम्हाला एवढंच सांगते की मी कुठं राहते, मी काय करते. तर मी घरीच राहते. माझ्या मुलाला शाळेत सोडणं आणणं हेच माझे काम आहेत, किंवा डेली रुटीन माझी जे कामं आपले रोजचे असतात तेच मी करतेय. आणि बाकीचं तर मी दुसरं सध्या तरी काही विचार केला नाही, पण खाली घरात बसून मी अशी बोर व्हायची तर मी ठरवलं होतं की आपण ब्लॉग बनवायला पाहिजे. आणि म्हणजे काहीतरी आपण एक याच्यामध्ये येतोय, म्हणजे आपल्याला पण कोणासोबत बोलायला भेटते किंवा समोरचं पण आपल्याला सगळं काही सांगतात किंवा एकमेकांकडून भरपूर काही शिकायला भेटते, म्हणून मी ना हा ब्लॉग बनवायचं ठरवलं. नाही तर पहिले माझ्या डोक्यात तसं काहीच नव्हतं, पण मी भरपूर ताईंचे ब्लॉग वगैरे बघायची, तर मला असं वाटलं की आपण पण बनवायला पाहिजे, म्हणून मी ठरवलं की आपल्याला म्हणजे ब्लॉगची सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे घरात पण आपण बोरच होतोय ना हो, त्याच्यापेक्षा म्हणजे एकमेकीकडून भरपूर काही शिकायला भेटते. माझं काही चुकतंय तर तुम्ही मला सांगताय, माझ्याकडून पण तुम्हाला जर काही शिकायला भेटत असेल किंवा माझ्या ब्लॉग मधून किंवा मी काही बनवते त्याच्यामधून, तर मला पण खरंच खूप छान वाटते. तर इथून पुढे ना तुम्हाला माझ्या चॅनलवर ना माझी डेली रुटीन, जे मी काय करते, माझी लाईफस्टाईल, मी कुठं जाते, आमच्यामध्ये कसं काय करतात ते, हे सगळं काही मी तुम्हाला दाखवेल. आणि माझं नाव तर तुम्हाला माहिती आहे, आता मला मुलं किती हे पण मी तुम्हाला सांगून दिले. आणि जे काही माझी रुटीन असणार तेच तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटेल. मी खूप एक छोट्या गावातली आहे, तर माझं ना म्हणजे गावाकडची रुटीन वेगळी असते, इथली वेगळी असते, सगळं काही तुम्हाला बघायला भेटेल.
गावाकडे गेल्यावर मी शेतातले कामं सुद्धा करतेय किंवा इथं शहरात आले शहरासारखी राहते, हे सगळं काही मी तुम्हाला दाखवेल. तर आजपासूनच मी ब्लॉगची सुरुवात केली होती, म्हणून मी पहिलंच माझं नाव, माझं गाव, मी कुठं राहते हे सगळं सांगणं मला गरजेचं वाटलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. तर आजपासून तुम्हाला माझे शॉर्ट लॉंग सगळं काही बघायला भेटेल आणि तुम्ही मला सपोर्ट करणार एवढं मला विश्वास आहे. का तर मी म्हणजे तुम्ही आहे तर मी आहे, तुम्ही जर मला सपोर्ट करताय म्हणून मी इथपर्यंत आली आहे आणि मला वाटतंय की तुम्ही मला सपोर्ट करणार आहे. तुमच्यामुळं सगळं काही शक्य होतंय, नाही तर काहीच नाहीये. तुम्ही जर मला सपोर्ट नाही केलं तर मी काहीच करू शकत नाही एकटी. का तर म्हणजे तुमच्यामुळंच मी इथपर्यंत पोहोचली आहे आणि मला इथून पुढं पण म्हणजे असं वाटतंय की तुम्ही मला म्हणजे पहिल्यासारखं सपोर्ट करणार आणि मला पुढे नेणार. का तर माझी खूप जास्त मेहनत असतीये आणि काय नाही तर मला ना तुमच्यासोबत म्हणजे असं बोलणं किंवा तुमच्याकडून काही शिकणं किंवा तुम्हाला काही शिकवणं हे खूप आवडतंय, म्हणून मी ना असे ब्लॉग वगैरे बनवायला सुरुवात केली होती. बाकीचं माझं दुसरं काही नसतं, पण मला खरंच ना म्हणजे अशी एक ओळख बनवायची आहे की मी पण काहीतरी करू शकते, त्याच्यासाठीच मी ब्लॉग बनवतेय. बाकीचं माझं दुसरं काहीच नसतं. आणि खरं सांगू ना तर मला तेच करायचं की आपलं तरी काहीतरी एक नाव व्हायला पाहिजे, आपल्याला कोणीतरी ओळखायला पाहिजे आणि ते मी बनवलं पण. खरं सांगू ना तर मला भरपूर लोक असे ओळखायला लागले, भरपूर ताईं मला ओळखतात, पण असं वाटतंय की अजून आपण पुढे जायला पाहिजे असं माझ्या मनात असते. पण आता बघूया, तुमच्या सपोर्टमुळं तसं होणार पण, आणि तुम्ही जर मला असंच सपोर्ट करत राहिले तर मी नक्कीच पुढे जाईल. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतेय मी. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्यापासून काहीतरी नवीन मी नक्कीच घेऊन येईल. तर आता मी इथंच एंड करते. तर चला बाय.